आता काय ऊन पण इतकं पडलंय ना, ऊन पडले बस पाऊस पण येतो.
काय हो, लयच निवांत बसलो
हा बसलो होतो.
का बरं? का म्हणत काही?
अगं बसलो होतो असंच, तू तुझं काम कर ना.
मला लय मोठं काम आहे तुमचं.
काय?
हो का? ऐका आता शांत चित्ते. काय होतंय, एक तर तुमचे पप्पा राहते इथं, नाही तर मी राहीन.
अगं काय डोक्यावर पडली का सकाळ सकाळ? का कुत्रं चावलंय?
सकाळ सकाळ डोकं पडले माझी, तुमचं डोकं खराब झाले, दिसत नाही तुम्हाला काय आजूबाजूला चाललंय ते.
काय झालं काय नीट सांग मला, नीट सांग जरा.
काय झालंय काय? तुमचा बाप सकाळी आले की भाकरी दे, दुपारी आले की भाकरी दे, संध्याकाळी आले की भाकरी दे. भाकरी थापू थापू माझा हात गेला ना पार.
अगं म्हातारा माणूस आहे, भुका लागते तुझ्या आई वडिलांना नाही का भुका लागत? का उपाशीच राहते ती तशीच?
मला काही सांगू नका, आई बापाचं माझ्या इथं काढायची गरज नाही, कळलं का? पहिली गोष्ट.
हे बघ तू आहे ना डोकं खाऊ नको बरं का सकाळी सकाळी. तो बाप आहे माझा, नीट सांगतो, नाही तर कान ठळीन तुला. नाही तर तू घराच्या बाहेर हो, तो राहील घरात.
हा मी तसंच करते, मीच जाते घर सोडून.
हा जा चल जा, नको का डोकं खाऊस.
कोण करतंय ना तुमचं ती बघतेच मी.
पिढा तरी संपल माझ्या आयुष्याची मागा लागली साडेसाती कुठली.
हा तुमचा बाप पिढा नाही, मीच पिढा दिसते तुम्हाला.
अगं बाप कस काय पिढा असू शकतो का? तुझा बाप आहे का तुझ्यासाठी पिढा? हा
माझ्या बापाचं काढू नका, परत एकदा सांगते मी.
तुझा बाप तर नुसता मिरवतो सफारी घालून अख्ख्या गावात.
त्याच्यामुळे मला माझ्या बापाचं काढायचं नाही. माझा बाप चांगला आहे, तुमच्या बापासारखा नाही.
तुला बाहेर काढील आणि तुझ्या बापाला घराबाहेर काढील.
हा
चक्कर कुठली. जा काम धाम कर, डोकं नको खाऊ सकाळी सकाळी.
मी बी बघते काय करायचं.
काय बोलावं, काय अक्कल नाही काय नाही, बावळट कुठली.
बाहेर बसलो, भूक लागली. स्वयंपाक केलाय की नाही पोरी? अगं सुनबाई, ए पुरी सुनबाई, लई हाक मारायला होती सुनबाई.
आले का? अगं बाई बाई बाई, उतरा खाली, खाली वर, खाली बसा, खाली बसा. काय आहे हे? मी आताच आवरून ठेवलं होतं, कळतं का नाहीच थोडस?
अगं मग साफ केला असतं ना, मी एवढं बोलते तू ग.
एवढं बोलते तोय, कुठून काय लुळून येतात आणि इथे येऊन बसला तर पोरं लेकरं बाळ खेळते तर
आता बसलो ना खाली, किती बोलशील रे?
किती बोलशील. ते कपडे मारण्याचे घाण असेल आणि ते तसेच येऊन बसले त्याच्यावर,
मग आता तू जर धुत नाही आठ आठ दिवस, मग आता काय करू सांग बरं.
मग हाताने धुवायचे. एवढं बोलायचंय तर मला.
आता पाणी बी नसतं ना ग, कधी कधी पाणी असलं धुतो तिकडं, मग इकडं पण लोकांच्या तर जायचं आणि माझे कपडे धुवायचे म्हणलं, मग ती म्हणते सुनबाई नाही का आणि हे नाही का आणि ते नाही का, आणि मग ऐकून घ्यावं लागत ना ग.
हम्म.
एक काम कर,
तुम्हाला आहे ना तर अक्कलीचा भागच नाही राहिलेला. नाहीतरी जसे म्हातारे झाल्यात ना तसं तुम्हाला काय म्हणजे डोकं असतं ना तीच राहिलेलं नाही. म्हातारपणात सगळं डोकं गेलंय का काय काय माहिती.
अगं वय झाल्यावर होतं थोडंफार इसरत माणसं, कोण काही नाही आठवत काही गोष्टी, म्हणून काही एवढं बोलशील? हम्म एक काम कर,
बरोबर आहे तुमचंच, बरोबर आहे, आमचं सगळं चुकीचं आहे.
एक काम कर ना, भूक लागली थोडीशी भाकरी घालून दे.
आज भाकरी बिकरी काय भेटणार नाही, आम्ही चाललोय जेवायला बाहेर.
अगं असं कसं काय मग माझं काय, तुम्ही ठीक आहे जा बाहेर, मी तुम्हाला पुढं अडवतो, पण मला मला थोडस तर पोटाला लागेल ना.
मग मी काय करू, मी काय करू? तुम्ही हाताने करून खा, नाही तर बाहेर जा मागायला.
अगं शिळपाक असलं काही ते ते खाईल.
काहीच नाहीये घरात.
असं कसं रे अरे, असं उपाशी ठेवणं म्हाताऱ्या माणसाला बरं आहे का सांग बरं?
मग मी काय करू त्याच्यात, काय करू?
आता इकडे इकडे तिकडे मागितलं लोक तुम्हाला नाव ठेवतील, मला ठेवतील का सांग बरं? म्हणते लेक सून असून माणूस खुशाल इकडे तिकडे मागवतोय भाकरण कालवण.
मला काही फरक पडत नाही, कुणी नाव ठेवू नाही तर कुणी काही म्हणू, मला काहीच फरक पडत नाही त्याच्याविषयी.
असं नको करू, दे थोडी भाकरी.
नाही कुठून देऊ तुम्हाला? आणि तसं पण मामा तुम्हाला एक सांगायचं होतं मला, हे जी तुम्हाला असं वाटत असेल ना आपल्या लेकराचा संसार चांगला व्हावा, वाटतं का नाही?
काय कुणाला नाही वाटत ग, प्रत्येक बापाला वाटतं आपल्या लेकाचा सुनाचा संसार चांगला व्हावा, चांगलं रँकीला लागावं. मला का नाही वाटणार ग?
वाटतं ना?
वाटतं ना, वाटतं ना
मग एक तर तुम्ही तरी या घरातून बाहेर पडलं पाहिजे ना.
असं कशी बोलू शकते तू, मला काही कळलं ना तुझं.
कसं काय म्हणजे तोंडाने बोलले मी.
अगं नको ग, असं नको करू ग. ह्या वयात मला बाहेर पाठवणं म्हणजे चांगलं आहे का सांग? कुठं राहणार, काय खाणार मी?
कुठं राहणार म्हणजे अख्खं जग मोकळं आहे, काही हे घरच एकटं एक काय तुम्हाला फक्त?
अगं नाही ग, त्या लेकराला मी नसल्यावर नाही ना करमायची. तर काय सांगशील मी बाहेर गेलो, कुठं गेला तुझा बाप म्हणलं, माझा बाप गेला, काय सांगशील त्याला?
मी काही सांगन कुठं गेला म्हणून सांगन, नाही तर म्हणाल सरळ सरळ वारीला गेले, आणि तुम्ही बी वारीला जाल तिकडेच राहा, मंदिर किती बी इथं.
ऐक ऐक, नको नको ग पाठवू, कशाला माझी म्हातारपणी हाल करतीस?
पण तुम्हाला जर पोरगच नसतं तर तुम्ही काय केलं असतं? असंच कुठं राहिलं असतात ना.
अरे तुझं म्हणणं मस्त बरोबर आहे, पण तुमचं घर दार लेकर सगळं सांभाळतून तुम्ही नसल्यावर तुम्हाला काही त्रास आहे का? फक्त भाकर मला लागत मला दोन टाइम, दुसरं काय पाहिजे सांग बरं.
झालं तुमचं बोलून झालं असेल तर जा, खरंच जा, नाही तर मी जाते घर सोडून.
सा नको जाऊ ग बाई, तू नको जाऊ. काय
आणि थांबा, पिशवी देते तुमची,
अगं ऐक आहे पुरी, अगं ऐक ऐक,
ही धरा आणि उठा आणि निघा.
अगं नको येड्यावानी करू,
मला काहीच सांगू नका मामा, मला बोलायचंच नाही त्याविषयी.
ऐक नको अगं, तुझ्या पाया पडतो, नको मला असं बाहेर काढू.
पटकन जा ते याच्या आतमध्ये, नाही तर परत त्यांना तोंड द्यायला मला काहीतरी बोलावं लागेल. ते याच्या आतमध्ये गेले ना तरी सांगता येईल वारीला गेले, कुठे गेले, काय गेले.
अगं, माझ्या लेकरासारखी तू कुशाल मला बाहेर काढून राहील.
हा लेकरा सारखी लेकरू तर नाही ना, मग निघा
कुठं जाऊ?
कुठं पण जा, अख्खं जग आहे तुम्हाला.
जाताय का बाहेर काढू?
जातो. परमेश्वरा, काय वेळ आणली रे माझ्या. मी जातो. त्या लेकराला जीव लावू माझ्या, त्याला माझ्यासारखं नको त्रास देऊ म्हणजे.
जा जा, मी बघा.
परमेश्वरा, काय वेळ आणलीस माझ्यावर. कुठं जायचं आणि कुठं राहायचं. बाईने लेकराला जीव लावला म्हणजे झालं. जाऊ दे, आपलं काय किती दिवस राहिले आता, कुठंतरी राहायचं खायचं जमन तो. जाऊ द्या, आपण नसण्यानं यांचा प्रपंच सुखाचा होत असेल, चांगली गोष्ट आहे.
काय रे, दार लावून घेत जा ना, तुला किती वेळा सांगितले. चलो तिकडे.
अहो बसले होते जरा निवांत.
चल वाढ, मला जेवायला भूक लागली.
काय जेवायला? अहो आपल्याला बाहेर जायचंय आज जेवायला.
अगं कशाला बाहेर आणि बिहेर, स्वयंपाक कर चल.
नाही, मी काय करणार नाही.
आप्पा जेवले का?
आप्पा?
हम्म.
अहो तीच सांगायचं होतं तुम्हाला, आप्पा वारीला गेले की निघून.
काय? वारीला अचानक?
हा,
पण कुठे गेलेत?
पंढरपूरला आपल्या.
अगं पण या वयात कोण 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 गेले, कोण सोबत त्यांच्या?
अहो ते शेजारचे मित्र त्यांचे गावातले, ते ते गेले तर इतकं म्हणजे इतकी घाई झाली त्यांना आणि इतका आनंद दिसत होता त्यांच्या चेहऱ्यावर की बस सांगायच नको.
अच्छा. हम्म. पण मला सांगितल्याशिवाय जात नाहीत कुठं, अशी कशी गेली अचानक?
अहो ती मित्र आलता, दारात उभा राहिला होता. मग म्हणले आता कवा ते यायचं आणि कवा मी सांगायचं त्याला. मग म्हणलं जाऊ दे तुम्ही जा, मी सांगते त्यांना.
बरं ठीक आहे, जाऊ दे, गेली ना वारीला, बरं वाटतं तेवढंच म्हाताऱ्या माणसाला देवा दर्शनाला.
हा वारीला गेले. हा देवा धर्माचं वगैरे
बरं चल तू वाढ.
आहे का? आले का वाढायपाशी? बाहेर जायचंय म्हणते तर वाढायचं.
बरं बाई चल लवकर आवर चल, भूक लागली मला.
हा ते झालं, पण आपण तर पैसेच नव्हते अहो.
आणि मग दिले The less ना?
मग माझ्याकडे हजार रुपये होते ना. हा दिले.
मग ठीक आहे ना, काय दोन तीन दिवस आला काय तसं त्यांना हाफ तिकीट आहे.
हा मग तेच म्हणलं, तेच म्हणलं त्यांना बरं झालं गेले ना एकदाच.
बरं झालं चल, अशीच जरा चांगली वागत जा.
हा मला पण लय आनंद झालाय आज, त्याच्यामुळे म्हणलं बाहेर जेवाय जाऊ, काहीतरी चांगलं खाऊ.
बरं बरं जाऊ चल, आवर ना पण बाई पटकन आवर ना, भूक लागली माझ्या पोटात कावळे ओरडून मारायला लागले.
हा आवडते. बरं, लगेच आले.
अगं बाई उठ लवकर उठ.
काय हिचे लक्षणं जरा वेगळेच का वाटतायत मला आज? काय गडबड आहे राव काहीतरी.
काय करा, पैसा नाही जवळ, कुठं जावं का? अरे तू काय करतो?
कुठे चालले बाबा तुम्ही?
काय नाही बा, पंढरपूरला चाललो मी.
मग बाबा तुम्ही रडतात का म्हणून?
अरे नाही रे, असंच चाललो.
मग बाबा मला पण यायचं तुमच्यासोबत.
अरे तू कुठे येतो रे लेकरा? हम्म, तुला तुझे
बर बाबा, पण मला येताना खायला घेऊन या, लवकर या.
हो तुला खायला आणतो. तू शाळा उघड, आता शाळेत जा. हम्म?
हा.
जा घरी, आता लय फिरू नको. हम्म?
हा.
हो हो. काय लेकराला सांगावं आता, खोटं सांगावं लागलं पंढरपूरला चाललो म्हणून. त्याला कुठं सांगत बसू? तुझ्या मामाने आणि मामीने घराच्या बाहेर काढले. लय अवघड झालं, काय करावं? लय भूक लागली आता. इथं दिसते हॉटेल, खिशात पैसे पण नाही. चला आले माया तर देईल खायला.
आप्पे आमची
भूक तरी लागली. मागून तर बघावं लागेल आता.
कुठे शो चालू आहे तुझे सध्या?
हो आता चालू आहेत ना.
कुठं?
आता टेंभुर्णीला आहे.
हा का?
हम्म.
कधी
गर्दी बी लय आहे.
आजच आहे, संध्याकाळी जायचंय.
काय माहिती बिचारा देतोय का नाही.
जायचं?
सध्या ऑर्डर भरपूर चालू आहे ना?
कोण कोण?
भरपूर चालू आहे तर कोणाला तर डेट भेटत पण नाही तर.
शेठ, ओ शेठ,
हम्म.
गर्दी आहे त्याच्या माग काय.
काय मागवायचं का अजून?
नाही बस, तुला तूच खा, आम्हाला काय, आम्ही जेवून आलोय.
काजू बघा मग.
ओ शेठ, लय भूक लागली, कुणाला मागव.
ना ना मोठ्याने आवाज.
साहेब
का हो?
थोडस खायला भेटेल का?
खायला भेटन ना, या ना वरती या ना.
तुम्ही ह्यांना ओळखलं का?
नाही बा.
अहो हे आदित्यचे पप्पा नाना आहेत ते.
नाही राव.
ना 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 या इकडे बसा.
मग
हो या इकडे.
नाही हो, मी नाना नाहीये.
अहो अहो आम्ही ओळखतो तुम्हाला, या इकडे, या इकडे वरती या.
या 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 या. उठा ना ना. हो ना, तानाचे कुठे गेलते? आम्हाला तर आज सांगितलं बाई, वारीला गेलेत म्हणून.
काय सांग,
बसा.
खाली बसतो. नाही साहेब, खाली.
नाही नाही बसा.
बसा बसा इथं बसा.
बसा बसा
अहो, मी आंघोळ नाही, माझे कपडे तुमच्या बरोबर बसणं बरं नाही.
अहो तुम्ही आदित्य आमचा मित्र आहे, आम्हाला तुम्ही आमच्या वडील सारखे. हो बसा.
काही नाही,
बसा ना तुम्ही.
देवाला चाललोय पंढरपूरला.
देवाला चालले एकटेच?
हो हो, हा एकटंच चाललो. पैसे हरवले माझे, म्हणलं काहीतरी खावा तिथं भेटलं तर बरं.
आणि मग आधी त्यांनी पैसे दिले नाही तुम्हाला?
दिल ते हरवले ना हो माझ्याकडून पैसे.
मग त्याला परत फोन करून पैसे घ्यायचे ना मग.
तुम्ही खरं बोलत नाहीत ना ना, आम्हाला वाटते तुमच्या बोलण्यावर.
नाही हो, खोटं कशाला बोल.
नाही नाही खरं बोलत नाहीत.
तुमच्या अवतारावरून तर वाटत नाही.
काय झालं?
एवढा कडक कपडे घालणारा माणूस आणि आज असा कोपरी हो, कसं काय?
काय असेल ते खरं सांगा.
आता
अहो नाना, तुम्ही काहीतरी खोटं बोलताय. आदित्यला फोन लावू का मी?
नाही नाही, नको बाळ, नको.
मग काय ते खरं सांगा ना,
हा.
काय झालंय नेमकं?
काय सांगायचं ते.
अहो रडताय का म्हणून तुम्ही?
कशाला रडताय तुम्ही?
काय झालंय ते सांगा.
सुनानी घरा
अहो काय झालं ते सांगा, आम्ही मार्ग काढू त्याच्यातून.
हो.
सुनानी घराच्या बाहेर काढलं तर की मला खायला पण नाही दिलं काय.
पोराला माहिती का?
नाही ना, त्याला माहित आहे. त्या लेकराला सांगितलं त्याला वाईट वाटायचं.
अहो मग तुमचं चुकतं ना ना, तुम्ही पोराला सांगायचं होतं ना मग.
नाही. अहो, भरलेला संसार कुठल्या बापाला वाटतो मोडाव. त्याला सांगितलं परत नवरा बायकोची भांडणं. ती म्हणली जर तुम्ही नाही गेले तर मी घर सोडल, त्याच्यामुळं नाही सांगितलं.
अहो पण त्याला जर माहितच नाही आपला बाप कुठे आहे म्हणल्यावर.
हा, आणि त्यांनी विचारलं तिला तर का- काय सांगणार आहे? आधीने विचारलं तर?
काय तिची आता तिची बुद्धी त्याच्यापाशी काय सांगेल काय नाही.
तुम्ही फोन लावा आधी त्याला, बोलून घ्या बरं.
नका हो. नाही आता मा- मी असं बी बाहेर पडलोय, जातो कुठतरी आता काय माझ्यासाठी परत तिथं तमाशा व्हायचा घरी जाऊन.
हा, लावा.
हॅलो
हा बोल ना धनंजय.
नका लावू फोन.
आदित्य कुठे आहे?
बाहेर गावात आहे.
नाना कुठे आहे तुमचे?
ना ना अरे वारीला गेले.
वारीला?
त्याला बोलून घ्या, बोलून घ्या.
हा.
खरं बोलतो काय?
अरे हो, सकाळीच वारीला गेले ते.
बरं या इकडं
सुट मोर ये ना.
शूट मूर्ती या या,
काय रे, काय विषय?
नव
खर्च करतो तुम्हाला, या.
अरे वा वा, आज काय लय दिलदार झाला वाटतं का?
नवरा बायको
वहिनीला पण घेऊन या.
बरं बरं, आलो आलो.
हा या लवकर या.
दोघं पण या मग.
हा दोघं पण या. हा हा.
असली पद्धत असते का कुठं?
काय ना ना तुम्ही पोराला सांगून जायचं, त्याच्या कानावर टाकून जायचं नाही गोष्ट.
हो हो, त्याला जर सांगाय गेलं ती पोरगी म्हणली मी घर सोडून जाईल, मग आता भरल्या सरल्याला संसार मोडायचा.
अहो ती काही बोलून उद्या तुम्ही तुमचं स्वतःच घर सोडून जात नाही म्हणजे.
किती दिवस राहिले हो माझे आता थोड्यासाठी लेकराचा संसार मोडायचा. मग काय माझ्या आता म्हणलं जाऊ पंढरपूरला, काय परमेश्वराची इच्छा असेल तसं होईल. पडलो बाहेर मग.
तुम्ही काहीच काळजी करू नका, थांबा येतोय तो.
येतोय देव, येऊ दे.
ना ना तुम्ही काय खाल्लंय का?
नाही लय भूक लागली म्हणून ती आलो.
अहो चला चला, काहीतरी खाऊन घ्या.
खाऊन घ्या तुम्ही काहीतरी.
पैसे पैसे नाहीत पण माझ्याकडे.
उठा उठा. अहो मी आहे ना, चला.
काय खर्च करणार आहे आता? काय नाही, आईस्क्रीम खाऊ एक एक
हा, पण आपण काहीतरी गोड खायचं होतं.
लगेच बसलो.
आला ते.
काय आधी काय चाललंय?
अरे काय चालणार आहे बाबा?
ये ना.
काय वहिनी, काय म्हणताय?
कुठं फिरताय?
काय नाही, गेलतो इकडं जरा.
नानांचं काय चाललंय?
ना ना वारीला गेलेत.
खरंच गेलेत काय?
हा, हे काय गेले म्हणे बस सकाळी सांगत होते.
हा.
सकाळी गेलेत म्हणे, सांगत होते सकाळी मगाशी.
मा हा.
पैसे बिसे घेऊन हा हजार रुपये दिले ना तू काहीतरी.
हा, हजार रुपये दिले.
वहिनी खरं बोलता का?
हा, खोटं काय बोलायचं ते?
हा.
अरे पण असं काय विचारतोय, काय झालंय का?
हा, विचारतोय ख- कुठे आहेत नाना?
वारीला गेलेत, येतील दोन दिवसात.
खरं?
काय आता खरं नाही तर काय खोटं का?
बर.
तुला माहिती आहे का? तू सोडलं का त्याला स्टँडवर विंडवर कुठं सोडलं का?
नाही, मी घरी आलो त्यावेळेस ते नाही.
तू तू बसून दिलंय का त्यांना पंढरपूरच्या वारीला त्यांना बस मध्ये बसून दिलंय?
कोणासोबत गेले काय गेले तुला माहिती आहे का?
कोणतरी ते शेजारचे काका आहेत त्यांच्यासोबत गेलेत म्हणे.
हे तुला माहिती आहे का?
हा, ती ही सांगत होती गेलेत म्हणून, मी कुठं घरी होतो तेव्हा.
तुझी बायको खरं बोलते का?
म्हणजे मला नाही कळलं.
म्हणजे असं काय बोलता? मी खरं नाही बोलत मग काय खोटं बोलते काय?
वहिनी, खरं बोला आता.
खरं बोला खरं.
अजून तरी खरं बोला.
आपण खरंच बोलते.
एक मिनिट, तुम्ही कोड्यात बोलू नका, स्पष्ट काय ते बोला ना.
अरे नालायक माणसा, बाप हिंडतोय तुझा दारी दारी भीक मागत, माहिती का तुला? हा आहे का माहिती तुझा अजून बाप तुला पुढे? मग तुझं काम नव्हतं सोडून यायचं वारीला? बायको म्हणली सोडलंय, दिलंय, पाठवलंय, संपला विषय. आहे का नाही?
काय प्रकार आहे हा?
बाप पुढे बघायचं तुला?
हा?
बघायचं नाना,
हो नाना इकडे या.
बघ आता काय अवस्था आहे त्यांची.
बोलो नाना बोलो.
नाना
तू असं अशी ना आम्हाला नव्हतं माहिती राव.
काय अरे बघ त्यांची अवस्था आता काय झाली. या नाना,
तो चांगलाच होता, वहिनीमुळे बिघडलाय.
या इकडे या, पुढे या.
या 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 या.
ना
इकडे तू खाली ये.
नाही नाही नाही, मारत नाही.
तुम्ही वारीला गेलते ना?
हा,
मग इथं काय करताय मग?
भूक लागली होती, खायला चालतो इथे जरा.
घरून जेवण करून नाही गेले?
इकडे या, पुढे या.
हा इकडे या.
ये तू ये खाली. काय ना घाबरू कशाला, कोणाला घाबरता तुम्ही?
ना ना
अरे माग सरक ना जरा.
तुम्ही घाबरू नका कोणाला. मला सांगा काय प्रकार काय नेमकं काय?
काही नाही, मी पंढरपूरला चाललो.
नाना खोटं बोलताय तुम्ही, अजून पण खरं सांगा.
तुम्ही अजून पण खरं बोला, आम्ही आहे तुमच्यासोबत.
अहो काय झालं नाना? ओ
अरे उपाशी तपाशी तुझ्या बायकोने मला घराच्या बाहेर काढलं, म्हणली परत घरात यायचं नाही, नाही तर मी निघून जाईल. पैसा सुद्धा नाही, एक रुपया खिशात नाही.
अगं असली कसली बाई आहे ही.
भूक लागली, भीक मागत फिरतोय. अरे
नाना रडू नका नाना.
काय तू माझ्या बापाला घराच्या बाहेर काढणार? हा, तुला वाटते का तुला? हा
तिला काही
अगं सासरा आहे ना तुझा, तो बापासारखाच आहे ना तुझ्या. कधी अंतर दिलंय का तुला?
तसं नाही आदित्य दादा, वहिनींच्या वडिलांना जर तशी परिस्थिती केली त्यांच्या सुनानी तर काय करते त्यांनाच विचारा, त्यांना कसं वाटत?
मग काय आणताल बापाला घरात आणून ठेवताल, आमच्या बापाला घराच्या बाहेर काढून.
तुमच्या बापाला त्यांच्या सुनानी असं केलं तर तुम्हाला कसं वाटत?
मला काय माहित नाही. बॅग भरायची आणि तुझ्या तुझ्या घरी निघायची. तुम्ही चला घरी.
अहो पण
मी जातो पंढरपूरला, तिकडेच राहतो. तुमचा सुखाचा संसार होता, माझ्यासाठी तुमचा संसार.
तुम्ही काय पण बोलू नका, तुम्ही घरी चला माझ्यासोबत.
नाना मला माफ करा, मी परत असं नाही करणार.
काय कमी केलं तुला मी? स्वतःच्या मुली एवढा जीव लावला होता तिला. मला त्या कधी वाटतं, मला स्वतःला कधी नाही, पण त्या लेकरासाठी जे नाही त्या गोष्टी पुरवल्या माझ्या वेळ आणली.
अहो रोजच बघते मी नाना किती लाड पुरवता तिचे.
अरे मला अन्न नाही देत खायला दोन टायमाला. आज तर हातच पार केली, घराच्या बाहेर काढली.
अगं लाज वाटते तुला बायको म्हणायची लाज. नशीब मी घरी आलो तरी आणि यांनी बघितलं तरी आप्पांना, नाही तर माझा बाप आयुष्यात कधी दिसला असता का नाही मला काय माहिती.
म्हणजे तुम्हाला एवढा जड झाला की सासरा?
आप्पा
हा, तुमचा बाप असं त्या जागेवर सर,
बोल ना आता, आता का मुख घेऊन बसलीयस?
तुमच्या बापाला पाठवून तिकडे कुठं पाठवायचं तिकडे.
अहो पण
थांब. मामा कुठे आहेत तुम्ही? इथं भानेश्वर स्वीट मध्ये आत्ताच्या आत्ता
अहो पण त्यांना कशाला बोल.
या. या तुम्ही लवकर या आणि तुमच्या पोरीला घेऊन जा इथून. तिला नांदवायची नाही मला. माझ्या डॉक्टर मेरे वाटायला लागली ही इथं. तुम्ही ताबडतोब या इथं.
अहो पण मी एवढं काय केलंय?
एव- एवढं काय केलंय? हा, लाज वाटत नाही का बोलायला? एवढं काय केलंय म्हणायला? अरे बापासारख्या सासऱ्याला घराच्या बाहेर काढते तू म्हणती एवढं काय केलंय?
अरे मारू नको जाऊ दे, जाऊ दे आता.
होत असत्या चुका होत असत्या, समजून घ्यायचं असतं.
अरे त्याच लायकीची, मार खायच्याच लायकीची.
जाऊ दे आता, नको मारू.
जा घरी घेऊन जा वडिलांना, खाऊ पिऊ घाल जरा.
थांबा ना, येऊ द्या ना तिचा बाप पण इथं.
आता ते कधी यायचे गावावरून? तुला समजत नाही का आपले वडील कुठे जातात कुठं काय? तुझं लक्ष ठेवा काम आहे ना.
आणि इथून पुढे आप्पा मला सांगितल्याशिवाय जात जाऊ नका कुठं.
एक काम कर, मला एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन ठेव. कशाला माझ्यासाठी तुमच्यात भांडणं लावता? तुमचा प्रपंच नीटनाटका आणखी लागला, मला तिथं समाधान.
नाही मामा, तसं तसं नको, आता घरी चला तुम्ही. मी आज परत नाही असं करणार कधी.
इथून पुढं तरी मला खरं खरं बापासारखं जीव लावणार आहे का तर नाही, नाहीतर आहे ना मला सोडा तुम्ही एकदा येणार आता.
हे बघा आप्पा, मुलं किती मोठे झाले ना तर आई वडील त्यांच्याकडे नाही, ही मुलं आई वडिलांकडेच राहत असतात.
अरे हो बाळ, पण आता तू कामाच्या धंद्याच्या निमित्ताने बाहेर पडायचा, मी घरी राहायचो. मग आता उगी माझ्यामुळे तिला
अहो पण घरात तुम्हीच नसाल तर काय अर्थ आहे का त्या घराला? घराचा बापच नाही घरात, मग काय अर्थ आहे? मंदिरात जर देवच नसेल तर त्या मंदिराला काय अर्थ राहणार आहे का?
या लेकरांना कळायला पाहिजे ना की.
म्हणून
झाली चूक, आता माफ करा मला, परत नाही होणार.
प्रशांत, तुमचे आभार, तुम्ही फोन केलात.
अरे आभार काय त्याच्यात?
मित्र आहे आमचा.
हा.
जावा घरी घेऊन जावा. आणि जर वहिनीला चूक जर कबूल होत असेल तर काय अडचण आहे?
नाही, तिला मी माघारी लावतो बापाकडे.
नाही नाही नाही, राहू दे राहू दे.
नाही, असं नका करू,
हा, असं करून कुठे प्रश्न सुटले का बा?
मी राहीन चांगला.
पण आदित्य, मला एवढं कळतं, तू जर पहिल्यापासून घरी लक्ष दिलं असतं तर ही वेळ आली नसती.
तुझं लक्ष पाहिजे.
तू बायकोचं ऐकत बसला, त्याच्यामुळे ही वडिलांवर दिवस येते, ते ध्यानात ठेव.
आज जर आम्ही तर नसतो तर
चला
तुझं पण काय जरा लक्ष दे.
बायकोचं किती ऐकायचं किती नाही तू ठरवाय पाहिजे.
हो.
आप्पा, चला.
काही उपकार
जावा घरी जावा, नका हे करू.
अहो उपकार काय, जा नीट घेऊन जा आता.
तुझ्या अंगलट आलं म्हणजे तू ह्या जेवण नाही तर त्याच्यावर चूक करतो. आणि नीट राहा जराशी आता इथून पुढे सांभाळ नीट आई बापाला जराशी.
बसा. बरं झालं आपण इथं होतो.
काय आजकाल असं झालंय, पोरं बायकांच्या आई रे.
बायकांमुळे पण अं, घरच उदास व्हायला लागले पोरांमध्ये, आहे
बोल
हा, पण देव तारी त्याला कोण मारेल?
का? बरोबर आहे.
बरोबर आहे ते पण.
होय ना?
तेव्हा त्याच्या बायकोला शेवटी त्याची चूक कबूल झाली आणि कुठं कुठं फिरला असं म्हातारे.
मग इकडे तिकडे गेला
मग काय तर, बरं झालं आपण पाहिलं.
चालतंय धनुभाऊ, तेवढं बिल भरा, येतो आम्ही.
भरतो आता आणि काय आहे?
हा हे चल.
नानांपेक्षा लय बिल अप्रूव्ह आहे काय?
नाही ना, मग ते महत्वाचं आहे ना राव.
मग भरून टाकतो, काय अडचण नाही.
चालेल, चला प्रशांत सर.